राज्याचे वैद्यकीय शिक्षण आणि विशेष सहाय्यक मंत्री hasan mushrif यांना आज भर मंचावर रडू कोसळलं. ते आज खूप भावूक झाले. उपमुख्यमंत्री ajit pawar आज kolhapur जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांच्या हस्ते आज kolhapurमधील मौजे सांगाव गावात विविध विकास कामाचं उद्घाटन झालं. यावेळी आयोजित कार्यक्रमात भाषण करताना hasan mushrif यांना अश्रू अनावर झाले. ajit pawar यांचा गट सत्तेत सहभागी होण्यापूर्वी hasan mushrif यांना मधल्या काळात अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं. त्यांच्या विरोधात केंद्रीय तपास यंत्रणांकडून चौकशी सुरू होती. ईडीने मुश्रीफ यांच्या घरी छापा टाकला होता. त्यामुळे ते प्रचंड अडचणीत आले होते. त्यानंतर आता मुश्रीफ हे अजित पवारांसह सत्तेत सहभागी झाले आहेत. ते सध्या kolhapurचे पालकमंत्री आहेत. ajit pawar यांनी दिलेल्या संधीमुळे आपण जिल्ह्याचे पालकमंत्री झालो. तसेच मतदारांनी आपल्यावर विश्वास दाखवला, नागरिकांनी आपल्याला सातत्याने पाठिंबा दिला, त्यामुळे आपण संकटातून सुखरूप बाहेर पडलो, अशा भावना व्यक्त करत असताना hasan mushrif यांना अश्रू अनावर झाले.